श्री स्वामी समर्थ. वर्षातून फक्त एकदा येणारा दिवस म्हणजे गुढीपाडव्याचा दिवस. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे हा गुढीपाडवा. गुढीपाडव्याचा दिवस हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी घरोघरी गुढी जी आहे तर ती उभारली जाते. तर गुढीची पूजा कशी करावी, गुढी कशी उभारावी, त्याचप्रमाणे गुढी उभी करण्याची योग्य पद्धत काय आहे, कोणत्या चुका करू नयेत याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मराठी वर्षातील पहिला दिवस, पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. हा सण चैत्र शुद्ध प्रतिपदेला येत असतो. वेदांग ज्योतिष या ग्रंथानुसार 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते. प्रभू श्रीराम हे याच दिवशी 14 वर्ष वनवास भोगून अयोध्येमध्ये परत आले होते, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. हा दिवस सोन्याची खरेदी करण्यासाठी, त्याचप्रमाणे वाहन खरेदी, घर खरेदी, छोट्या मोठ्या गोष्टींसाठी अतिशय शुभ मानला जातो. मोठे आर्थिक व्यवहारसुद्धा या दिवशी केले जातात. गुढी जी आहे तर ती विजयाचे व समृद्धीचे प्रतीक म्हणून उभारली जाते. तसेच गुढीपाडव्याच्या दिवसापासूनच चैत्र नवरात्र जी आहे तर ती सुरू होत असते. गुढी जी आहे तर ती सकाळी सूर्य उगवल्यानंतर लगेचच उभारली जाते आणि सूर्य मावळण्याच्या अगोदर 5 मिनिटं ती उतरवली सुद्धा जाते. सर्व कुटुंबातील लोक जे आहेत तर ते एकत्र येऊन हा सण साजरा करत असतात. त्याचप्रमाणे या दिवशी नवीन वर्षाचे राशी भविष्यसुद्धा खूप लोक जाणून घेत असतात. तसेच या दिवशी कडुनिंब व गूळ एकत्र करून तो प्रसाद म्हणून खाण्याची सुद्धा परंपरा आहे. तर गुढी जी आपण उभारतो तर त्या गुढीची आपण पूजा कशी करावी यासाठी साहित्य काय लागणार आहे, तर साहित्य लागणार आहे एक वेळूची काठी म्हणजे बांबूची काठी, एक नवीन साडी किंवा आपण रेडीमेड गुढी जी आहे तर ती सुद्धा वापरू शकतो. ब्लाऊज पिसाचा सुद्धा फक्त आपण वापर करू शकतो. त्याचप्रमाणे गुढी जी आहे तर ती साडीचीच असावी असं काही नाही, ध्वज जो आहे तर तो सुद्धा आपण उभारू शकतो. त्यामुळे आपण जे काही वापरणार आहोत तर ते आपल्याला घ्यायचं आहे. साडी घेऊ शकतो, नवीन वस्त्र घेऊ शकतो, रेडीमेड गुढी घेऊ शकतो किंवा ध्वज घेऊ शकतो. यानंतर फुलांचा हार, त्यानंतर एक घाटी म्हणजे साखरमाळ, त्यानंतर कडुनिंबाचा छोटासा ढाळा किंवा आंब्याचा ढाळा किंवा कडुनिंब आणि आंब्याचा दोन्हीसुद्धा ढाळे आपण घेऊ शकतो. एक तांब्याचा तांब्या किंवा ग्लास. तसेच गुढी बांधण्यासाठी आपल्याला धागा घ्यायचा आहे. हा धागा रक्षासूत्राचा घ्यायचा आहे. शक्यतो आपल्याला सुतळीचा वापर करणे टाळायचे आहे. यानंतर आपल्याला पाट लागणार आहे, एक ग्लास किंवा तांब्याभर पाणी, हळदी कुंकू अक्षता, त्यानंतर फुले, नारळ, अगरबत्ती, रांगोळी, निरंजन, हरभरा डाळ आणि गूळ हे आपल्याला नैवेद्यासाठी लागणार आहे. तर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला या पूजेसाठी लागणार आहेत. आता आपण ही पूजा जी आहे तर ती कशी करायची आहे, तर आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे आटोपून घ्यायचं आहे. त्यानंतर सूर्य उगवल्यानंतर लगेचच आपल्याला गुढी जी आहे तर ती उभी करायची आहे. त्यामुळे आपल्याला आपली जी काही नित्यकर्मे आहेत त्याचप्रमाणे आपलं जे स्नान वगैरे आहे तर ते आपल्याला सूर्य उगवण्याच्या अगोदरच आटोपून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला सर्व साहित्य जवळ घ्यायचं आहे. प्रथम वेळूची काठी जी आहे तर ती गरम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे किंवा आपण ओल्या कपड्याने ती पुसून घेऊ शकतो. तसेच ही काठी स्वच्छ केल्यानंतर त्या काठीला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला साडी घ्यायची आहे किंवा आपण रेडीमेड गुढी वापरणार असू तर ती घ्यायची आहे. आता साडी घेतली तर आपल्याला त्या साडीला निर्या ज्या आहेत तर त्या पाडून घ्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे ब्लाऊज पीस घ्यायचा आहे, त्यालासुद्धा आपल्याला निर्या करून घ्यायच्या आहेत. आणि साडी व ब्लाऊज पीस हा त्या काठीच्या वरच्या बाजूला वितीपेक्षा थोडीशी आपल्याला कमी साडी जी आहे तर ती सोडायची आहे आणि त्याखाली आपल्याला त्या दोरीने घट्ट असं बांधून घ्यायचं आहे. दोरीचे 2 वेढे देऊन ती साडी आपल्याला व्यवस्थित अशी बांधून घ्यायची आहे. त्यानंतर साखरमाळ म्हणजे घाटी, त्यानंतर कडुनिंबाचा ढाळा, आंब्याचा ढाळा, फुलांचा हार, तर हे सर्व सुद्धा आपल्याला त्या साडीसोबत बांधून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला अगोदर गुढी जी आहे तर ती तयार करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला गुढी बांधताना सुतीचा वापर करायचा नाही ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्याऐवजी आपल्याला रक्षासूत्राचा धागा जो आहे तर तो वापरायचा आहे. आता अशा प्रकारे ही गुढी त्या काठीच्या टोकाला आपल्याला व्यवस्थित बांधून घ्यायची आहे. आणि हे सर्व साहित्य बांधून झाल्यानंतर तांब्याचा तांब्या किंवा तांब्याचा ग्लास आपल्याकडे असेल जो आपण गुढीसाठी वापरणार असू तर त्यावरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक चिन्ह काढून घ्यायचं आहे. 5 ठिकाणी आपल्याला त्यावरती हळदी कुंकू लावायचा आहे आणि तो तांब्या त्या गुढीवरती पालथा ठेवायचा आहे. शक्यतो आपल्याला तांब्याच्या तांब्याचाच वापर करायचा आहे. तो तांब्या व्यवस्थित असा पॅक बसेल तर अशा प्रकारे आपल्याला तो तांब्या ठेवायचा आहे. वाऱ्याने तो पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. यानंतर आपण जो पाट घेतलेला आहे तर ज्या ठिकाणी आपल्याला गुढी उभी करायची आहे त्या ठिकाणी तो पाट जो आहे तर तो मांडायचा आहे. त्याचप्रमाणे त्या पाटाभोवती आपल्याला छान अशी रांगोळी काढायची आहे. आपल्या मुख्य दरवाजाजवळ किंवा आपल्या गॅलरीमध्ये आपण गुढी जी आहे तर ती उभी करू शकतो. तर ज्या ठिकाणी आपल्याला गुढी उभी करायची आहे त्या ठिकाणी हा पाट मांडायचा. त्यावरती आपण एक कापड जे आहे तर ते अंथरू शकतो, नाही अंथरलं तरी चालेल. त्यावरती आपल्याला तांदळाची रास घालायची आहे आणि त्या आपल्याला तांदळावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावरती ही गुढी जी आहे तर ती उभी करायची आहे. गुढीची काठी जी आहे तर ती व्यवस्थित आपल्याला 1 ते 2 ठिकाणी नीट बांधायची आहे, कारण गुढी जी आहे तर ती दिवसभर बाहेर वाऱ्यामध्ये राहत असते, त्यामुळे आपल्याला ती व्यवस्थित बांधून अशी उभी करायची आहे, जेणेकरून ती गुढी पडणार नाही, निसटणार नाही. आणि गुढी उभी केल्यानंतर आपल्याला त्या गुढीला पाणी अर्पण करायचं आहे, म्हणजे जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायची आहेत आणि यानंतर डाळ आणि गूळ एकत्र करून नैवेद्य जो आहे तर तो ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे कडुनिंब आणि गूळ एकत्र करून तो प्रसाद बनवायचा आहे आणि तो सुद्धा गुढीला ठेवायचा आहे. तसेच पानाचा एक विडा जो आहे तर तो ठेवायचा आहे. म्हणजे विड्याची 2 पाने घ्यायची, ती एकावरती एक ठेवायची आणि त्यावरती आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे. असा विडा आपल्याला गुढीजवळ ठेवायचा आहे. त्या विड्याला सुद्धा हळदी कुंकू अक्षत आपल्याला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर अगरबत्ती लावायची आहे. तर अशा प्रकारे ही गुढी जी आहे तर ती आपण उभी करू शकतो. त्या अगरबत्तीने आपल्याला त्या गुढीला ओवाळायचं आहे, निरंजनाने आपल्याला ओवाळायचं आहे. आणि जेव्हा आपण पुरणपोळीचा किंवा श्रीखंडपुरीचा स्वयंपाक करतो त्यावेळेला तो नैवेद्यसुद्धा आपल्याला दाखवायचा आहे. आणि सूर्य जेव्हा मावळतो म्हणजे जेव्हा सूर्यास्त होतो तर सूर्यास्त होण्या अगोदर 5 मिनिट ही गुढी जी आहे तर ती उतरवायची आहे. आता गुढी उतरवताना डायरेक्ट आपल्याला ती गुढी उतरवायची नसते, तर गुढीला साखरेचा नैवेद्य दाखवायचा. त्याचप्रमाणे काही भागांमध्ये नारळसुद्धा फोडला जातो आणि त्यानंतर गुढी जी आहे तर ती उतरवली जाते. आता हा नारळ जो आहे तर त्याच्यानंतर काय करायचं तर तो प्रसाद म्हणून सर्व सदस्यांना द्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपण जेव्हा गुढी उभी करतो किंवा उतरवतो त्यावेळेला ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आता गुढी जेव्हा आपण उतरवतो तर त्यानंतर सुद्धा आपल्याला काही गोष्टींची काळजी जी आहे तर ती घ्यायची आहे. कारण गुढी जी आहे तर आरोग्याचं प्रतीक म्हणून आपण कडुनिंबाची ढाळी या गुढीला बांधत असतो. तर यातील 21 पाने आपण तिजोरीमध्ये ठेवू शकतो, ज्यामुळे धनधान्यामध्ये वाढ होईल. गुढी जी आहे तर तिच्यासाठी आपण जी साडी वापरलेली आहे तर ती एखाद्या सवाष्ण स्त्रीला आपल्याला द्यायची आहे. गुढी जी आहे तर ती काय सांगते तर मी जशी उंच आहे तसेच यश तुम्हाला मिळो. यशाचे प्रतीक म्हणून कलश, आरोग्याचे प्रतीक म्हणून कडुनिंब, मांगल्याचे प्रतीक म्हणून फुलांचा हार, माधुर्याचे प्रतीक म्हणून साखरमाळ, समृद्धीचे प्रतीक म्हणून साडी. साडी जी आहे तर ती आपण काठपदराची साडी वापरू शकतो. सामर्थ्याचे प्रतीक म्हणून वेळूची काठी, सौभाग्याचे प्रतीक म्हणून हळदी कुंकू, स्थैर्याचे प्रतीक म्हणून पाट. तर या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपण या पूजेमध्ये वापरत असतो आणि या सर्व वस्तूंना काही ना काहीतरी अर्थ आहे. काही चुका आपल्याला करायच्या नाहीत. ज्या ठिकाणी गुढी आपण उभी करणार आहोत ती जागा स्वच्छ असावी. त्याचप्रमाणे आपल्याला गुढी बांधण्यासाठी सुतळीचा वापर शक्यतो टाळायचा आहे. गुढीसाठी आपण जे काही साहित्य वापरतो ते कोणतंही साहित्य खंडित झालेलं नसावं, व्यवस्थित स्वच्छ साहित्य आपल्याला वापरायचं आहे. त्याचप्रमाणे आपण गुढीसाठी जे वस्त्र वापरणार असू तर यामध्ये काळ्या रंगाचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही. तसेच या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र आपण सुद्धा परिधान करायचे नाही. तर अशा छोट्या छोट्या चुका करणे सुद्धा आपल्याला टाळायचे आहे.